सर्व पत्रकार, print media media electronic media या सर्वांचं मी आभार मानतो, कारण या शून्यपटाची शाळा राज्यापर्यंत आणि देशापर्यंत नेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं योगदान जर कोणी केलं असेल तर ते आमच्या सर्व पत्रकार बंधूंनी केलं आहे. म्हणून त्यांचं पहिलं स्वागत करणं आणि आभार मानणं हे क्रमप्राप्त आहे. म्हणजे कालपर्यंत खिन्न अवस्थेत पडलेली शाळा आज I S O मानांकन मिळणं आणि राष्ट्रीय महाराष्ट्राच्या नव्हे तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ठरवण्यासाठी आज गेली दोन दिवसापासून राष्ट्रीय पातळीची जी कमिटी आहे ती कमिटी आता शाळेमध्ये येऊन दाखल झालेली आहे. दोन दिवस झाले त्यांचं शूटिंग वगैरे चालू आहे आणि म्हणून त्या आदरणीय शेळके सर यांच्या समवेत आपण पत्रकार परिषद घ्यावी असं आम्हाला वाटलं आणि म्हणून आजची पत्रकार परिषद आपण ऑर्गनाईज केलेली आहे.
हे हे काढू का पटकन?
राहू द्या. तर सर्वांना सांगाय सांगण्यास आनंद होतोय की ही जी काय उंच खडक बुद्रुकची शाळा दिसते ही जून महिन्यामध्ये खरं तर सगळ्यात उशिरा या महाराष्ट्रात कदाचित सगळ्यात उशिरा सुरू झालेली शाळा म्हणून उंच खडकची शाळा असावी, कारण पंधरा ते सोळा दिवस उशिराने भरलेली शाळा आज गेल्या चार पाच महिन्यामध्ये सगळं शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक संघ, गुणवत्ता कमिटी, बांधकाम कमिटी, शालेय पोषण आहार समी कमिटी या सगळ्यांच्या सहकार्याने आज एवढ्या राष्ट्रीय पातळीवरती गेलेली आहे. तर तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्या वेळेला एक साधं सोशल मीडियावरती एक मॅसेज पडला की उंचखडक बुद्रुकची शाळा बंद पडली आणि हे ऐकल्यानंतर खरोखर माझ्यासारख्या शिक्षणप्रेमी व्यक्तीला, मी स्वतः D Ed B Ed M Ed mass communication journalism degree diploma आणि आता एल एल बीच्या शेवटच्या सेमिस्टरला आहे, मला इतका एज्युकेशनच्या संदर्भात इतका मला आत्मीयता आहे आणि जर माझ्यासारखा या गावातील माजी विद्यार्थी या गावात असताना सुद्धा जर शाळा बंद पडू शकते तर हे मला कुठेतरी खटकलं. इथला मागासवर्गीय समाज असेल किंवा इथला गोरगरीब समाज असेल किंवा वाट्या वाट्याने आलेली माणसं असतील, यांची मुलं जर रानावनातच भटकून नदीला जर खेकडं धरण्याचे मासे धरून जर त्यांचं आयुष्य बर्बाद होत असेल तर हे माझ्यासारख्या सुशिक्षित आणि उच्च शिक्षित तरुणाला कुठेतरी खेदजनक वाटलं आणि म्हणून मी त्याच दिवशी शाळेत आलो. शाळेत जे काही शिक्षक होते, इथले पालक होते, यांच्याबरोबर मी कम्युनिकेशन केलं आणि त्यांना विचारलं की प्रॉब्लेम्स काय आहेत. तर काही शिक्षकांची उदासीनता म्हणावी लागेल किंवा गावाचं शाळेकडे असणारं दुर्लक्ष म्हणावे लागेल किंवा थोडासा पॉलिटिकल इंटरफिअर सुद्धा म्हणावा लागेल, हे हे आपण नाकारू शकत नाही. जे वास्तव आहे तेच आपण मांडून आणि ते समजून घेऊन आपल्याला पालकांपर्यंत जाणं, पालकांबरोबर ज्या इथं जे वाडी वस्तीवरची लोक आहेत त्या वाडी वस्तीच्या लोकांपर्यंत जाऊन त्यांना विश्वास देणं की जी बंद पडलेली शाळा आहे त्या शाळेला आपण एक चांगल्या पद्धतीने रूप देऊ शकतो. तुमची मुलं इथून एखादा I S I P S किंवा एखादा चांगला पॉलिटिकल लीडर किंवा लोकप्रतिनिधी किंवा एखादा अधिकारी, वकील, इंजिनियर घडू शकतो, अशा पद्धतीचं आश्वासन मला त्यांना देऊ वाटलं. आणि म्हणून इथे जे काही शिक्षक होते त्यांच्या आपल्याला अजिबात त्यांच्यावरती रागरोष नाही, पण हे शिक्षकांच्या संदर्भामध्ये पालकांच्या मनामध्ये जी काही गैरसमज झाला असं म्हणावं लागेल, तो गैरसमज दूर करून इथे एखादा चांगला शिक्षक आणू आणि त्या चांगल्या शिक्षकाच्या माध्यमातून ही बंद पडलेली शाळा आपण उभी करू शकतो, हा विश्वास देणं फार गरजेचं होतं. त्यावेळेला मी खरोखर जालिंदर खताळ साहेब आज भलेही ते निलंबित झालेले असतील, पण त्यावेळेला त्यांनी शाळेच्या संदर्भामध्ये एक पॉझिटिव्ह आम्हाला रिस्पॉन्स दिला आणि आम्हाला रवी रुपवतेंसारखा एक चांगला शिक्षक इथे दिला. मुळात एखाद्या म्हणजे दिला म्हणण्यापेक्षा एखाद्या शाळेत शाळा जर बंद पडलेली आहे आणि ती जर सुरू होत असेल आणि जर गावकरी त्यांना साथ घालत असेल तर त्यांनी जी काही भूमिका बजावली ती खरोखर आम्हाला सकारात्मक होती. आणि नंतरच्या काळामध्ये बाकी तुम्हाला सांगतो की ही शाळा उभी करण्यासाठी रवी रुपवते सरांनी अगदी सुट्टीचा काळ असेल, रात्रीचा असेल किंवा शाळा सुटल्यानंतरचा वेळ असेल, इतकं प्रचंड मेहनत घेतलेली ह्या माणसांनी. आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर असताना ज्या वेळेला आम्ही सर्वेक्षणाला गेलो होतो त्यावेळेला संजय बुधा गावंडे असतील, राजूभाऊ असतील, शामूकाका देशमुख असतील, आबासाहेब मंडलिक असतील, दत्तात्रय मंडलिक सर असतील, असे अनेक तुषार देशमुख असतील, सागर देशमुख असतील, याच्याबरोबर अक्षय देशमुख असतील, ह्या ह्या लोकांनी अतिशय माझ्या बरोबरीनं मी ज्या ज्या दिवशी अगदी रात्रंदिवस मी या शाळेवरती काम केलेले. मित्रांनो, तीन महिने तुम्हाला सांगतो मी पंधरा पंधरा वीस वीस दिवस मी माझ्या घरामध्ये गेलेलो नाही. या मुलांना इथं चांगलं वाटावं, इथला भौतिक सुविधा चांगल्या वाटाव्यात म्हणून आम्ही हे काम केलेले आहे. अक्षरशः पाऊस पडायचा, कधी ऊ इतकं प्रचंड ऊन असताना सुद्धा दिवस रात करून आम्ही प्रत्येक वाडी वस्तीवरती गेलो, शताशतात. मला अजूनही त्या मुलाचं नाव माहीत नाही, पण शाळेत दगड्या नावाचा एक पोरगा आहे आणि त्याच्या डोक्यावरती तो भर उन्हात त्या दोन चपला घेऊन तो त्या डोक्यावरती चालला होता. आणि मी सहज विचारलं त्याला की ताईसाहेब ह्या मुलाचं वय काय असेल, आणि त्यावेळेला त्या ताईंनी सांगितलं की याचं वय वर्ष चार आहे. मग माझ्या डोक्यात त्यावेळेला विचार आला की आपण सहा ते चौदा पर्यंतची मुलं शोधतोय, सहा ते दहा पर्यंतची मुलं शोधतोय, पण ह्या शाळाबाह्य विद्यार्थी येणाऱ्या काळात होण्यापेक्षा आपण का नाही senior K G junior K G सुरू केली पाहिजे. आणि खरं सांगतो त्यावेळेला सिनियर के जी ज्युनियर के जीचा विषय पुढे आला. रुपवते सरांशी मी चर्चा केली आणि रुपवते सरांनी सुद्धा सांगितलं आपल्याला एक वर्ग खुली आणि एखादी मॅडम जर आपण शोधली तर आपण छान पद्धतीने आपण सिनियर के जी ज्युनियर के जीचे वर्ग सुरू करू शकतो. मी विद्यार्थी शोधता शोधता आम्ही विद्यार्थी शोधताना आम्ही सिनियर के जी ज्युनियर के जीचे मुलं सुद्धा शोधली आणि त्या ज्या वेळेला पहिल्यांदा आम्ही मुलं शोधली तेव्हा बत्तीसचा पट तुम्हाला सांगतो बत्तीस मुलं जमा झाली होती. पण काही मुलं अशी होती दीड वर्षाची होती, दोन वर्षाची होती, म्हणजे तरी पण मुलं येऊन बसत होती. आणि आता आपल्याकडे बावीस पर्यंतची मुलं आणि प्लस मायनस होऊन असे अठ्ठावीस पर्यंतची मुलं, जी मुलं काही येतात काही येत नाहीत, पण बावीस मुलं अशी आहेत की ती आत्तापर्यंत सुद्धा स्टेबल आहेत. तुम्हाला सांगण्यास आनंद होतोय की आज मिपाची जी केंद्रीय कमिटी आलेली आहे त्यांनी आत्ताच पाहिलं की केजीच्या वर्गातल्या मुलीचे सहा पर्यंतचे पाढे पाठ आहेत, सहा पर्यंतचे, आणि ए टू झेड पासून तर क ख ग अति त्यांना जो त्यांचं फाउंडेशन आहे, पाया आहे, तो आज जर केजीच्या वर्गामध्ये पूर्ण झाला तर ते मुलं जेव्हा पहिलीच्या वर्गात येतील त्यावेळेला अतिशय सुंदर पद्धतीने ते त्यांचं आकलन करू शकतील, ज्ञान ग्रहण करू शकतील. आणि म्हणून त्या केजीचा आपण निर्मिती केली. उद्या जर समजा की पहिलीच्या वर्गात एक एक पासून तर शंभर पर्यंतचे अंक जर आपल्याला करून घ्यायचे असेल, किमान तीन चार महिन्यांचा कालावधी जाईल. पण आता ती जर मुले इथं आली तर A to A A to Z पर्यंत, एक ते शंभर पर्यंत आणि उजळणी ज्या आहेत त्या मुलांच्या तिथंच पूर्ण झाल्या आहे. आज पहिली नंतर पहिलीला आल्यानंतर त्यांची गुणवत्ता ही अतिशय सुंदर पद्धतीने असणार आहे. त्यांना घडवताना त्या आज जे ओल्या मातीचे गोळे आपण तिथे घडवले, उद्या त्यांना इथं आकार देण्यासाठी, पहिलीला देण्यासाठी मला खात्री आहे जर आमचे तिथंच एवढे मुलं हुशार असतील तर ह्या मुलांची चौथीपर्यंतची रेंज आणि तिथून पुढे गेल्यानंतर पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी पर्यंतची रेंज अतिशय सुंदर असणार आहे. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचा अभ्यास होणार आहे. मी तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगतो की शैक्षणिक धोरण जे आहे ते शैक्षणिक धोरण काय म्हणतं की पहिली ते चौथी, आता त्याला पाचवी अटॅच करायची आणि याच्याच बरोबर प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपल्याला केजीचे वर्ग सुरू करायचे. पण गव्हर्नमेंट करीन तेव्हा करेल, पण ज्या गोष्टी आम्हाला, आम्ही सुद्धा, मी सुद्धा डी एड बी एड झालेला माणूस, मला सुद्धा त्याच्यामध्ये जास्त त्यामध्ये आकलन आहे, म्हणून मी ते सरकार केव्हा करेल मला माहीत नाही, पण मी आत्ताच्या आत्ता ते आम्ही अंमलबजावणी करून त्याचं इम्प्लिमेंटेशन केले. आणि ह्या या शाळेमध्ये आम्ही गावामध्ये जाहिरात सोडली, इतकी ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आहे. गावामध्ये जाहिरात सोडली आणि एम ए इंग्लिश असणारे आमच्या माधुरीताई हसे अतिशय अल्प दरामध्ये, अल्प पेमेंटमध्ये ताई दिवसभर त्या मुलांना सांभाळत असतात. त्यांना शांतिनिकेतन सारखं फ्री एज्युकेशन, आनंददायी एज्युकेशन देतात. आता तुम्हाला सांगतो की पहिलीचा पट जर पहिला पाहिला तर किमान पूर्ण शाळा बंद होण्यापूर्वी सुद्धा तेरा पोरं होते आणि त्याच्यातले काही गैरहजर होते. शेवटपर्यंत एक पोरगा राहिला, तोही नंतर कंटाळून निघून गेला. पण हे सगळं उभं करत असताना आपण वाडी वस्तीवरती गेलो आणि वाडी वस्तीवरती गेल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की इथं जे वाटेकरी जे आहेत यांची तेरा तेरा वर्षाची मुलं आहेत, यांना एज्युकेशन नावाचा प्रकारच माहीत नाही. म्हणजे खरोखर आपण सर्व शिक्षा अभियान म्हणतोय आणि हे सर्व शिक्षा अभियान असताना एस सी समाजाची, एस टी समाजाची मुलं शिक्षणाच्या प्रवाहातच नव्हती, ती मुलं आपण शाळेमध्ये आणली. आज आमची करिश्मा भले नावाची पोरगी, तिला क ख ग माहीत नसताना, तिला अंक आणि अक्षरांचं ज्ञान सुद्धा नसताना सव्वीस जानेवारीला तिनं भाषण केले, पंधरा ऑगस्टला तिनं भाषण केले. आणि त्याचबरोबर आता ती इंग्रजीचे अक्षर व्यवस्थित ओळखते, वाचन तर अतिशय सुंदर पद्धतीने करते. आणि जी मुलं तिच्याकडे इतकं चांगलं नेतृत्व कौशल्य आहे की ती मुलं जी खालून येतात, नदी नदीच्या बाजूने येतात किंवा कसारा माळातून येतात की इकडं गावाच्या बाजूला काराची वस्ती आहे, त्या काराच्या वस्तीतून येतात. ती मुलगी सगळ्यांना एकत्र करते आणि या शाळेमध्ये आणते. किमान खालून येणारी जी मुलं आहेत खालच्या बाजूने, तर किमान ती पंधरा वीस मुलं आहेत, त्या मुलांना घेऊन येण्याचं नेतृत्व कौशल्य ती करते आणि इथं ज्ञानग्रहण करण्याचं, आणि अक्षरशः काहीच येत नसताना सुद्धा आज ती मुलगी पाच महिन्यामध्ये वाचन करते. मला वाटत नाही का याच्यापेक्षा गुणवत्ता आपण काहीतरी सिद्ध केली पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्या पालकांना सांगितलं की तुमच्याकडे तुमचा एक रुपया असेल ना तो द्या आम्हाला, तुमच्याकडे पाच रुपयाची द्यायची तुमच्याकडे मानसिकता असेल ती द्या. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आमचे जयसिंग अण्णा असेल त्यांनी पंचवीस हजार रुपये द्यायचे, आमचे संजू काका असतील त्यांनी आम्हाला बावीस हजार रुपये दिले. असे वेगवेगळ्या प्रकारे इथले माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतला. त्या मुलांनी आपल्याला जवळजवळ तीन चार लाख रुपये मिळून असे पंचवीस लाख सॉरी पाच लाख पंचवीस हजार रुपये जमा झाले. आणि त्यातून आपण मुलांना प्युरेटचं पाणी असेल, त्याचबरोबर साऊंड असेल, किंवा आपण बघतो या प्रत्येक वर्गामध्ये एल ई डी, प्रत्येक वर्गा वर्गामध्ये आपण प्रोजेक्टर ठेवलेले आहेत आणि प्रत्येक वर्ग असा छान असा नटून काढलेला आहे. अगदी हे जे खाली दिसतंय आपल्याला, हे मॅट दिसते, ह्या मॅटवरती अक्षरशः खड्डे पडले होते आणि आपण ती मॅट टाकली, ते खड्डे बुजवले आणि ती मॅट टाकून आपण सुंदर असा मुलांना वाटलं की मला आता फार कंटाळा आलाय, तर केजीचा वर्ग आहे तिथं आपल्याला मुलांना आपण झोपायची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे इतका जीव आपण त्या मोर-, मुलांवरती लावलाय. पोटचा मुलगा जसा आई वडील मुलांना जीव लावतात तसं आपण या मुलांना जीव लावलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, दप्तर जास्त ओझं व्हायचं मुलांना. आपण हे जे समोरचं कपाट दिसतात, ह्या कपाटांमध्ये मुलांचे जे जडजड वह्या आहेत किंवा जास्तीत जास्त वह्या जे अभ्यास आपण करून दिलाय ती मुलांच्या दप्तरामध्ये टाकतो आणि मुलं तेच फक्त घेऊन जातात. इथे आल्यानंतर मुलं छान पद्धतीने त्या ड्रॉवर उचकतात आणि त्यांना जे पाहिजे त्या वह्या पुस्तकं घेतात. तुम्हाला आनंदाने सांगतो की मुलांना इथं तीन तीन ड्रेस दिलेले आहेत. गव्हर्नमेंटने काय दिलं हा भाग वेगळा आहे, पण पाचशे पाचशे रुपयाचे ट्रॅकसूट असेल, पॅन्ट असतील, शूज असेल, असे ते अतिशय जयसिंग अण्णा देशमुख यांच्या माध्यमातून आपण मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीचे ड्रेसेस वगैरे दिलेले आहेत. तुम्हाला मी अजून सांगतो की इथे आपण विद्यार्थी बँक तयार केलेली, त्या बँकवर अठरा हजार रुपये आपण टाकलेले. पालक असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील किंवा एस एम सीच्या सभासद असतील, यांचं मिळून आपण ते बँक तयार केलेली आहे. आणि मुलांचं पासबुक आहे, चेकबुक आहे. तुम्हाला सांगतो मुलांनी सेव्हिंग बँक कशी, सेव्हिंग खातं कसं असतं किंवा खातं कसं बँकेत उघडले जातं, हे सगळं आपण तयार केलेलं आहे. तुम्ही जर मागे पाहिलं तर आपल्याला आर्यन बाळासाहेब खरात हा त्याचा चेअरमन आहे, प्र स्वरा प्रवीण शिंदे ही त्याचे व्हाईस चेअरमन आहे, संचालक मंडळ आपण निवडलेले आहे. त्याचबरोबर लोकशाही माध्यमातून कशा पद्धतीने निवडणुका होतात, मुख्यमंत्री कसा असतो, उपमुख्यमंत्री कसे असतात, मंत्रिमंडळ कसं असतं, अतिशय वाजत गाजत स्वरूपात आपण निवडणुका घेतलेल्या आहेत. आणि त्याच्या पद्धतीने आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा पद्धतीने आपण ते निवडणूक मंडळ तयार केलेले आहे. बांधकाम कमिटीच्या संदर्भात सांगतो, बहुतांश ठिकाणी ह्या नाही ते, पण तरी सुद्धा आदरणीय आमदार ला किरण लहामटे साहेबांचं खरोखर आम्ही आभार मानतो, शाळेच्या वतीने आभार मानतो की सदोतीस लाख रुपये सदोतीस लाख रुपये आमदार साहेबांनी शाळेला निधी म्हणून दिलाय. वरती हे जे काय आपण प्रशासकीय बाबतीत तर प्रचंड तुम्हाला सांगतो कोणत्याही प्रकारचं सहकार्य फारसं प्रशासकीय बाबतीत होत नाही, आपल्याला ते काय फारसं मांडायचं नाही. पण ह्या ही वर्गखोली आहे, इथे आपल्याला सभामंडप करायचा होता, पण प्रशासनाकडून फारसं सहकार्य झालं नाही, पी डब्ल्यू कडून फारसं सहकार्य झालं नाही. इतक्या अडचणी आहेत, इतक्या अडचणी आहेत. हे सगळं करीत असताना अक्षरशः जीवाचं इतकं रान होतं, काळजाचं पाणी पाणी होऊन जातं, पण ह्या लोकांना काही एक वाटत नाही. आज सदोतीस हजार रुपये लाख रुपये येऊन सुद्धा अजूनही सुद्धा आम्हाला कधी केंद्र प्रमुखाचीच ना हरकत विचार द्यावी लागते, कधी एस एम सीची द्यावी लागते, कधी मुख्याध्यापकाची, कधी विस्तार अधिकाऱ्याची, कधी गट शिक्षण अधिकाऱ्याची. सगळं गोळा केलं का ते म्हणतात हे नाही पाहिजे, राज्य जिल्हा पातळीची आम्हाला ना हरकत पाहिजे. म्हणजे इतका आटापिटा करावा लागतो, तरी सुद्धा हे जे काही आहे हे उभं राहण्यासाठी आम्हाला सहकार्य होत नाही. हे हा भाग वेगळा असला तरी आमचं लोकसहभागातून लोकसहभागातून जास्तीत जास्त आपण शाळा उभी करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक वर्गात एल ई डी असेल, आपण आपल्याकडे बघतोय आपण कॉम्प्युटर असेल, त्याचबरोबर परसबाग आपण परसबाग निर्माण केलेली आहे. मित्रांनो तुम्हाला सांगतो, ज्या परसबागेतून जे काही उत्पन्न होतं, आजही त्याला छानशा मिरच्या आलेल्या आहेत, झेंडूचे फुलं आहेत. आता महात्मा गांधीजींची पुण्यतिथी आपण साजरी केली, तेच झेंडूचे फुलं आपण महात्मा गांधींच्या स्मरणार्थ आपण तिथं वाहिलेली आहेत. म्हणजे तिथून जो काही प्रोडक्शन निर्माण होतं, तिथं मिरच्या आहेत, झेंडूचे फुलं आहेत, कोबी आहेत, वांगे आहेत, असे वेगवेगळे जे काही आपण फळं फुलं लावली त्याचाच उपयोग आपण शालेय पोषण आहारासाठी देतो. तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की गव्हर्नमेंट काय काय देतं, तर हरभरा देतं, भात देतं, तांदूळ देतं आणि त्याचबरोबर छोटं छोटं काय जे असेल माल मसाला असेल ते देतं. पण मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी शालेय पोषण आहार खाल्ला त्यावेळेला खरोखर इतकं वाईट वाटलं की घाल पाणी आणि कर कालच्या वाणी अशा पद्धतीचा तो शा शालेय पोषण आहार होता. पण त्या दिवशी दहा लिटरचा तेलाचा ड्रम, पाच दहा पाच दहा किलो शेंगदाणे, त्याचबरोबर सोयाबीन असेल, बाजरीचं पीठ असेल, तुम्हाला सांगतो गावामधून जे काय आपल्याला कोबी कोबी असतील, वा त्याचबरोबर वांगे असतील, कांदे असतील, टोमॅटो असतील, फ्लावर्स असतील, कोथिंबीर असेल, हे सगळं आपण गोळा करतो. जर नाही जर गोळा झाला तर मी स्वतःच्या पदर खर्चाने, रवी रुपवते सर स्वतःच्या पदर खर्चाने किंवा शालेय व्यवस्थापनच्या वतीने आपण ते आणतो आणि मुलांना शालेय पोषण आहार देतो. आदरणीय शेळके साहेबांनी त्या दिवशी स्वयं स्वतःहून सांगितलं की अतिशय सुंदर पद्धतीने इतका शालेय पोषण आहार मी कधीच पाहिला नाही. आमदार साहेबांनी येऊन पाहिलं, ते त्यांनी सुद्धा सांगितलं या शाळेला आमदार, खासदार, माजी आमदार, विद्यमान आमदार असे जवळजवळ खासदार या सगळ्यांनी भेटी दिल्या. जिल्हा परिषदेचे आतापर्यंत ते सगळे सभासद यांनी सगळ्यांनी भेटी दिल्या. त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने शाळेचं कौतुक केलंय, शालेय पोषण आहाराचं कौतुक केलंय. म्हणजे अतिशय सुंदर पद्धतीने ही शाळा सुरू आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की एक सव्वा लाख रुपये घालून आपण शाळेचे रंगकाम केलेले. ह्या ज्या भिंती दिसते याच्या पूर्वीचं जर कदाचित तुम्हाला दाखवलं तर तुम्ही म्हणणार नाही का ही तीच शाळा आहे, पण आज अतिशय सुंदर पद्धतीने आपण एक सव्वा लाख रुपये भरून आपण बांधकाम केलेले. शौचालयांची परिस्थिती तर तुम्हाला सांगतो की खरोखर ज्या वेळेला मी शौचालयाची परिस्थिती पाहिली तर मला किमान तीन ते चार वेळा वॉमिटिंग झालेले आहेत. पण तरी सुद्धा आदरणीय गाडगेबाबांचा आदर्श ठेवून मी म्हटलं माझ्या जीवाचं काही जरी झालं तरी चालेल, पण गाडगेबाबांचा फोटो मी त्या दिवशी स्टेटसला ठेवला आणि अख्ख्या दिवसभर इथले जेवढे शौचालय असतील, बाथरूम्स असतील, याला कुठेही तुम्हाला सांगतो कुठेही आउटलेट नव्हता. पण अक्षरशः अक्षय देशमुख असेल, राजीवभाऊ असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून याला इथला कोणत्याही सांडपाण्याची व्यवस्था असेल ती आम्ही अतिशय व्यवस्थितरित्या क केली. म्हणून तुम्हाला सांगतो की प्रचंड कष्ट घेतलेले, इथं बोलक्या बोलक्या भिंती केलेल्या आहे. इथं वृक्षारोपणाच्या संदर्भात तर तुम्हाला सांगतो किमान आपण बत्तीस तीस हजार रुपयाचे वृक्षारोपण या शाळेच्या परिसरात मध्ये केलेले. काही काही वृक्षांचे आपल्याला नावं सुद्धा माहित नाही, तरी सुद्धा आपण अतिशय सुंदर पद्धतीने आणि महागाचे जे वृक्ष आहेत ते वृक्ष अजून आणून इथे लावलेले. आपल्याकडे ऑक्सिजन पार्क तयार केलेला आहे किंवा औषधी वनस्पतींचा पार्क आपण तयार केलेला आहे. का ज्या ज्या वनस्पती आपल्याला ऑक्सिजन देतात त्या वनस्पती एका ट्रेमध्ये लावल्या आहेत किंवा जे औषधे देतात औषधी वनस्पती आहे ती आपण एका बाजूला लावलेल्या आहेत. म्हणजे इतकं कष्ट आपण घेतलेले आहे. तर आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जे जे लोक सजन आहेत, ज्यांना खरोखर वाटतं की ह्या शाळेसाठी मदत केली पाहिजे, त्या प्रत्येकाकडून आपण मदत घेतलेली आहे. कुणी दहा हजार दिले, कुणी पाच हजार रुपये, कुणी कुणी ज्यांना पैसे देण्याची त्यांची हे नाही तो त्यांनी आपल्याला इथं प्रचंड मेहनत घेतलेली, प्रचंड कष्ट इथं आपल्याला श्रमदान केलेले. म्हणजे असे अनेक उपक्रम आहेत. मुलांना तुम्हाला सांगतो आमच्याकडे विविध जयंत्या होतात, पण मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला हे स्वराज्य आहे, तसं स्वराज्य निर्माण कशा पद्धतीने झालं हे दाखवण्यासाठी आपण मुलांना विश्रामगडावरती नेलं होतं. अक्षरशः तुम्हाला सांगतो केजीचे मुलं असतील, पहिलीचे मुलं असतील, येत किंचित सुद्धा मुलांच्या चेहऱ्यावरती थकावट नव्हती. इतकं मुलं आनंदाने तो गड चढले आणि आल्यानंतर आज तुम्ही जर त्यांच्या मुलाखती घेतल्या तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं स्वराज्य उभं केलं आणि कसे त्या विश्रामगडाचं काय महत्व आहे हे सुद्धा मुलं अतिशय आनंदाने सांगतात. म्हणजे शाळेचा अल्बम आपण तयार केलेला आहे. आद पद्मश्री राहीबाई पोपेरेंच्या माध्यमातून आपण तिथपर्यंत गेलो, कोंभाळण्यापर्यंत मुलांना नेलं आणि मुलांना तिथं दाखवलं की सीड्स बँक कशी असते. म्हणजे हे जे काय आता रासायनिक पदार्थ वापरतात आणि हे प्र शेतीचं उत्पादन घेतलं जातं, पण त्या सीड्स बँकेच्या माध्यमातून जैविक खतांचा वापर करून कशा पद्धतीने शेती केली जावी हे सुद्धा आपण मुलांना तिथं दाखवलेलं आहे. त्याचबरोबर ज्या काही माता आहेत, माता ज्या माता मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने एज्युकेशन देतात, शिक्षक जे घरी सांगतात ते चांगलं घरून घरी करून घेतात, वर्गात दिलेला वर्गपाठ हा घरून चांगल्या पद्धतीने करून घेतात, अशा मा मातांचा आपण सत्कार केलेला आहे. त्यांना आदर्श माता म्हणून आपण त्यांना पुरस्कार दिलेला आहे. इथं तुम्हाला सांगतो, शाळेला हे सगळं करीत असताना शाळेला I S O मानांकन मिळालेलं आहे. आदरणीय न्यायाधीश राहुल गायकवाड साहेब यांनी शाळेत भेट दिली आणि त्याचबरोबर त्यांनी इथं येऊन या शाळेला I S O प्रमाणपत्र दिलेले आहे. आणि त्याचबरोबर वकील संघाचे अध्यक्ष लोक असतील यांनी सुद्धा इथं येऊन मुलांना लैंगिक शिक्षण असेल, त्याचबरोबर मुलांचे कायदेविषयक अधिकार असतील किंवा पालकांना अवेअरनेस असतील याच्यासाठी आपण इथं एक कॅम्प घेतला होता. त्यांनी अक्षय रात्रीच्या वेळेला तो कॅम्प आपण ऑर्गनाईज केला. त्याचबरोबर समाज प्रबोधनकार रेवणनाथ देशमुख साहेब यांचं सुद्धा आपण इथं हे ठेवलं होतं, भाषण ठेवलं होतं, सॉरी कीर्तन ठेवलं होतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की तालुका पातळीवरती आता यापूर्वी कधी मुलं फारसे आमच्या बाहेर जात नव्हते, पण आज तालुका पातळीवरती आमची मुलं जातात, तिथून चांगल्या पद्धतीने नंबर मिळवून येतात. मुलं बोलायला लागली, शांत असणारी मुलं आज बोलायला लागली. ज्या अक्षरशः पहिलीच्या वर्गातला आमचा राजवीर देशमुख आहे, इंग्रजी माध्यमातून म्हणजे के जीला इंग्रजी माध्यमाला होता आणि आता पहिलीला मराठीला मराठीला मराठी माध्यमात इथं आलाय. तो एकवीसचा पाडा पाठ आहे त्या मुलाचा. आमचा आबासाहेब मंडलिक यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे की इंग्रजी माध्यमातून मुलं काढून त्यांनी ह्या शाळेवरती विश्वास ठेवला आणि त्या तिथं प्रियांश मंडलिक याला इथे टाकलं. त्याचबरोबर अगदी आत्ता एक महिना सुद्धा झाला नसेल, आमचे अमोल शिंदे यांनी त्यांची दोन्ही मुलं इंग्रजी माध्यमातून काढली आणि या शाळेमध्ये टाकली. असे भरपूर विद्यार्थी आहेत का ते इंग्रजी माध्यमामध्ये जात होते आणि आज या आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंचखडक बुद्रुकमध्ये येतात. म्हणजे हे सगळं उभं राहतंय हे केवळ आणि केवळ सगळ्या पालकांच्या जोरावर आणि इथले जे काही ग्रामस्थ आहे ग्रामस्थांच्या जोरावर. आमच्या ग्रामपंचायतचं देखील आम्ही कौतुक करतो की ज्या ज्या वेळेला आम्हाला इकॉनॉमिकली अडचण आल्या त्या त्या वेळेला बबनराव देशमुख असतील, आमच्या सुलोचनाताई असतील, या सगळ्यांनी आम्हाला प्रचंड मदत केली आणि याच्यातून ही शाळा उभी राहिली. यात अजून एक मी तुम्हाला सांगतो, पंधरा ऑगस्टचं उद्घाटन झेंडावंदन हे आदरणीय सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते झालं आणि ते आल्यानंतर त्यांनी शाळेचं तर कौतुक केलंच, पण आमच्याकडे जी गुणवत्ता कमिटी आहे त्या गुणवत्ता कमिटीचं सुद्धा त्यांनी कौतुक केलं. गुणवत्ता कमिटीचं वैशिष्ट्य सांगतो, आमचे दत्तात्रय मंडलिक सर त्याचे अध्यक्ष आहेत आणि ते का आणि त्याचबरोबर सिंहगड इन्स्टिट्यूटचे जे मॅनेजर आहेत, व्यवस्थापन पाहतात, ते आमचे धनंजय मंडलिक सर असतील. त्याचबरोबर सी ए या गावातला या पंचक्रोशीतला एकमेव सी ए आहेत अमर देशमुख म्हणून, ते सी ए आहेत. त्याचबरोबर संतोष मंडलिक सर आहेत. म्हणजे असे अनेक, सुरेश मंडलिक एक क्लास वन अधिकारी आहेत, श्रीकांत हासे म्हणजे असे अनेक, निलेश देशमुख आहेत. हे मुलं निलेश देशमुख सारखा बाहेर देशातला व्यक्ती जेव्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आमच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधतो, त्याचबरोबर आमचे दत्तात्रय मंडलिक सर हे ज्या ज्या वेळेला त्यांना वेळ मिळतो ते एक महिन्यातून दोन महिन्यातून जेव्हा काहीतरी कार्यक्रम असतील ते इथे येतात. काय गुणवत्ता मुलांनी सिद्ध केली, काय मुलांना अपेक्षित आहे आणि त्यांच्याकडं काय मुलं होते आणि आत्ता काय मुलं आहेत, हे सगळं काम चेक करण्याचं काम, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आमचे ही गुणवत्ता कमिटी करत असते. याचं कौतुक आदरणीय सत्यजित दादांनी केले. तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की जिज्ञासा ताई म्हणून आमच्याकडे एक ताई आहेत गावामध्ये. आमची मंथनची मुलं इथून मागे कधीही मंथनला बसली नाहीत, पण तुम्हाला सांगतो आत्ता जी मुलं बाहेर जातात ही बाहेरची मुलं आज मंथनच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी अर्ज भरलाय, फॉर्म भरलाय आणि ते मुलं इथून मंथनची परीक्षा देतात. ही मंथनचं शिकवण्याचं काम आमच्या जिज्ञासाताई असतील, या जिज्ञासाताई देता करत असतात. आणि त्याचबरोबर इथे शामराव देशमुख म्हणून आहेत, अतिशय कोणत्याही प्रकारचा एक रुपया न घेता मी म्हणतो दिवस रात्र काम करण्याचं काम आमचे शामूकाका करतात. अक्षरशः त्यांच्या कामाला आणि त्यांचे जे वेळ देण्याला त्यांचा जो वेळ खर्च होतोय, पैसा खर्च होतोय, ते देण्याची जी त्यांची वृत्ती आहे याला मी म्हणतो कोणत्याही प्रकारचं मोल नाही, कोणत्याही प्रकार त्याचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. म्हणून त्यांचं खरोखर मी बॉटम टू हार्ट मनापासून त्यांचे आभार मानतो. आमचे गिरे सर असतील, रवी रुपवते सर, रवी रुपवते सर म्हणजे ह्या शाळेचा श्वास आहे. ज्या दिवशी हा श्वास बंद पडेल त्या दिवशी मी खऱ्या अर्थाने सांगतो आमचे पालक आणि हे रवी रुपवते सर, गिरे सर हे यांचे ज्या वेळेला ह्या शाळेतून हे जातील त्या त्यावेळेला अक्षरशः तुम्हाला सांगतो हे गाव ढस ढसा रडेल इतकं या शाळेमध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे. तुम्हाला सांगतो या शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या आमच्या शीतलताई देशमुख असेल आणि हर्ष हर्षदाताई देशमुख असतील, मी तुम्हाला सांगतो जे जे मुलं बाहेरून येतात, शाळाबाह्य आहेत, ते मुलं ज्या वेळेला शाळेत येतात अक्षरशः त्यांचा कोणत्याही प्रकारचा डबा त्यांच्याकडे नसतो आणि ज्या वेळेला ते शाळेत येतात त्यावेळेला इतके पोटभर ते जेवण करतात. मला वाटत नाही एकही मुलगा मी आत्तापर्यंत पाहिला नाही की त्याच्यामध्ये त्याच्या ताटामध्ये अन्न शिल्लक राहिलेले. म्हणजे इतकं सुंदर पद्धतीने जेवण देण्याचं काम, अन्न शिजवण्याचं काम, शालेय पोषण आहार देण्याचं काम आमच्या त्या दोन्ही भगिनी करतात. ही शाळा तुम्हाला जे दिसते आज इतका पैसा त्याच्यावरती खर्च झालेला आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की ये मला असं आता एकदाही वाटलं नाही, आमच्या अमोल शिर्के असतील त्यांनी अक्षरशः मी त्यांना एकदा सहज सांगितलं की भाऊ मुलं आदिवासी मुलं आहेत आणि ते जेव्हा येतात ना त्यावेळेला मुलं पूर्ण भिजलेली असतात पावसात, त्यावेळेला अक्षरशः एका जीवात म्हणजे एकही शब्द इकडं तिकडं न करता अगदी आठ नऊ हजार रुपयाचे अतिशय क्वालिटीचे त्यांनी छत्र्या दिल्या आणि त्या छत्र्या जेव्हा मुलं घेऊन येत होते त्यावेळेला खरोखर अशा पत्रकारितेच्या माध्यमातून जे काही तो आपण सामाजिक बांधिलकी आपण एक ठेवतो त्यावेळेला खरोखर मनापासून असं वाटतं की आपण एक चांगला वसा आपण निर्माण करतोय. आणि खरोखर अजून एक तुम्हाला कौतुकाची गोष्ट सांगतो की अमोल सर असतील, त्याचबरोबर आमचे देशमुख सर असतील, विद्याचंद्र सातपुते सर असतील, आमोद वैद्य सर असतील, आबासाहेब मंडलिक असतील, हेमंत आवारी सर असतील, त्याबरोबर आमचे प्रदीप कदम सर असतील, सागर शिंदे असतील, त्या त्याचबरोबर आपले पंजाबी सर असतील, असे अनेक अनेक लोक आहेत. या लोकांच्या मिळून गणेश आवारी सर असतील, या सगळ्यांच्या मिळून या शाळेला जे नाव लौकिक लौकिक मिळाले, हे नाव लौकिक नाव लौकिक हे खरं तर आमचं नाही, हे सगळं तुमच्या पत्रकार बांधव, म्हणजे मी सुद्धा त्या क्षेत्रातला आहे, पण मला कधी असं वाटलं नाही की मी एक पत्रकार आहे आणि म्हणून जर मला अंडर एस्टिमेट केलंय असं मला कधी वाटलं नाही. म्हणून ही शाळा उभी करताना मी कधी म्हणत नाही काही सागर शिंदेनी केली, ही पत्रकारांनी मिळून केली, ही गावकऱ्यांनी मिळून केली, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे जेवढे जेवढे असतील सदस्य असतील या सगळ्यांनी मिळून केली, इथले ग्रामपंचायत या सगळ्यांनी मिळून ही शाळा उभी केलेली आहे. आमचे तुषारभाऊ देशमुख असतील, सागर देशमुख असतील, या सगळ्या सगळ्या व्यक्तींनी अतिशय मोलाचं कष्ट याच्यामध्ये घेतलेलं आहे. तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की इथे दोन लाख वीस हजार रुपयाचा इंटरॅक्टिव्ह बोर्ड येणारा एक दोन दिवसांच्या काळामध्ये येणार आहे. म्हणजे काल बंद पडलेली शाळा आज राज्याच्या पटलावरती जाते आणि राज्याच्या पटलावरून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ठरवण्यासाठी आदरणीय शेळके सर आणि त्याचबरोबर आमचे भांगरे सर, सतीश भांगरे सर यांनी, संतोष भांगरे सर यांनी आम्हाला जे काही मार्गदर्शन केलंय या मार्गदर्शनातून आम्हाला हे जे काय यश मिळालं आहे ते आहे. आमचे मयूर सर असतील, विठ्ठल सर असतील, या सगळ्यांनी जे काही मार्गदर्शन केलंय त्या मार्गदर्शनात मार्गदर्शनातून आम्हाला सगळं यश संपादन मिळ मिळत गेलंय आणि लोकवर्गणीतून सगळ्यात महत्त्वाची ही शाळा उभी राहिली. आतापर्यंत या शाळेला पाच लाख पंचवीस हजार रुपये सगळ्यांनी गावातले असतील किंवा गावाबाहेरचे माणसं असतील या सगळ्यांनी देणगी दिली. या सगळ्या देणगीदारांचा मी आभार मानतो. हे सगळा व्यवहार जो आहे तो एक एक रुपया मी आमच्या व्हॉट्सअपच्या उंच खडक बुद्रुकच्या गावच्या ग्रुपवर टाकत असतो. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचं माझ्या माझ्यावर आत्तापर्यंत कधीही साधं एक रुपयाचं सुद्धा ॲलिगेशन झालेलं नाही आणि होणार सुद्धा नाही. कारण मला माहिती आहे माझा वेळ आणि माझा पैसा आणि माझं श्रम किती किती खर्च होतोय. माझ्या गावाने माझ्यावरती इतका विश्वास टाकलाय, तो विश्वास मी कधी त्या तडात जाऊन देणार नाही. तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो, समोर जे काही प्रणांगण दिसतंय या प्रणांगणामध्ये येणाऱ्या काळामध्ये तीन खोल्या आपण निर्माण करतोय आणि त्याच्यानंतर वरती जो काही पालकां मीटिंगसाठी साठी हॉल आहे तो हॉल आपण तयार करत आहोत. ज्या वेळेला पालक मीटिंग असते त्यावेळेला ह्या वर्गामध्ये जागासुद्धा होत नाही, म्हणून फक्त सकाळची पालक मीटिंग पाहिजे किंवा संध्याकाळची पालक मीटिंग पाहिजे. इथं जबरदस्त सगळे शिक्षक आणि त्याचबरोबर सगळे पालक असतील हे प्रतिसाद देत असतात. त्या सगळ्या पालकांचं मी आभार मानतो, सगळ्या कमिटींचं मी आभार मानतो, माझ्या शालेय पोषण आहाराच्या ज्या दोन्ही ताई आहेत त्यांचा आभार मानतो, माधुरीताई हसेनचा आभार मानतो, शिक्षकांचा आभार मानतो आणि इथे जे काही उप पत्रकार उपस्थित आहे या सगळ्या पत्रकारांचं आभार मानतो. आणि इथून मागे जे काही तुम्ही मला साथ दिली, या शाळेला साथ दिली, एवढीच साथ तुम्ही आम्हाला कायम द्या. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की बाहेरचे स तहसीलदार, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा सरकारी अधिकारी असतील यांचे मला फोन येतात, शेजारच्या गावांमधले फोन येतात की मला आम्हाला तुमच्या शाळेमध्ये मुलांना टाकायचे, पण आपण एवढी व्यवस्था सुविधा देऊ शकत नाही. गाडी करणं, त्याला ड्रायव्हर ठेवणं, त्याची मेंटेनन्स ठेवणं, मुलांची काळजी घेणं एवढं आपल्याला फारसं शक्य होणार नाही. पण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे जे मला शक्य आहे ते ते मी करण्याचा प्रयत्न करीन. आपले जिल्हा परिषदेचे सी ओ आशिष येरेकर साहेब, त्याचबरोबर भास्कर पाटील साहेब, त्याचबरोबर आम खताळ साहेब, त्याचबरोबर वावळ साहेब आणि गट गट विकास अधिकारी पांडुरंग कोल्हे साहेब, या सगळ्यांचं मी आभार मानतो. आम्हाला जेवढं जेवढं त्यांच्या पद्धतीने शक्य ती मदत केली, सहकार्य केले, त्याबद्दल मी आभार मानतो आणि तुम्हा सगळ्या पत्रकारांचं पुन्हा एकदा आभार मानून मी थांबतो. धन्यवाद.